तरुण पिढी वाम मार्गाला लागल, कारण कलियुगाचा अंत जसा जसा झाला तसा तसा तरुण पिढी वाईट मार्गाला लागलेली आहे. कलियुग संपलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जर आपल्याला वाचायचं असेल, ह्या तरुण पिढीला जर ह्यातून बाहेर पडायचं असेल तर मामांचा एकमेव मार्ग आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, मी पाठीमागं पण एक व्हिडिओ सांगितला होता त्या व्हिडिओमध्ये की या आता सध्याच्या युगामध्ये सगळ्यात तरुण पिढी मामांच्या सेवेमध्ये आहे. बकऱ्यामध्ये सगळ्यात तरुण मामांची पोरं तिथं सेवेला आहेत. मामांच्या भंडारा यात्रेमध्ये लाखो संख्येनं तरुण पोरं आहेत. ठीक आहे. आणि या Mahasanvad Marathi महासंवाद या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे संदेश आहे सर्व तरुणांना की आता तरी सुधरा, आता तरी वेळ आहे, आता तरी जागे व्हा आणि त्या मामांच्या रस्त्याला या. त्या रस्त्याला आल्यानंतर नीतिधर्म मामा लोक पाळतात आणि नीतिधर्म न वागण्याचा प्रयत्न करतात, नवे नवे वागतात. कारण मामाचं सामर्थ्य तेवढं आहे, जो त्याच्यापाशी आला त्याला मामा नीतिधर्मन वागून घेत असतो. म्हणून सर्वांनी ह्या व्यसनापासून, या वाईट गोष्टीपासून मागे सरा आणि चांगल्या गोष्टी हातामध्ये घेऊन या देवाच्या रस्त्यावरती या, धर्माच्या रस्त्यावरती या, धर्म प्रसाराच्या रस्त्यावरती या. मला असं वाटतं जीवन जगताना बापाचा प्रश्न आपण होऊ नये. मुद्दा लक्षात येईल तुमच्या की बापाचा प्रश्न आपण होऊ नये, बापाचं उत्तर आपण झालं पाहिजे. आत्ताची पिढी बापाचा प्रश्न निर्माण होत झालेले आहे. ह्या पोराचं काय करायचं हा प्रश्न बापाला पडतोय. तर ते न होता बापाचं उत्तर म्हणून आपण जगावं. या सगळ्यात जास्त तुम्ही किती, मी तर म्हणतो तुम्ही किती तीर्थयात्रा करा, किती काही करा, किती काही करा, पण ज्या मुलाच्या वर्तणुकीनं आईबापाच्या डोळ्यामध्ये जर पाणी येत असेल तर त्या मुलाला ह्या मेल्यानंतर नरकामध्ये सुद्धा जागा नाही. इतकं महापातक त्याच्याकडून होतंय. जो घरचे देव सुखी ठेवू शकत नाही ना, तो जगातल्या कुठल्याच देवाची सेवा करू शकत नाही आणि किती जरी केली तरी त्याला त्याचा आशीर्वाद मिळणार नाही.
आता आपण मेन प्रश्नाकडे येऊ. अनेक ठिकाणी बाळूमामाची मंदिरं महाराष्ट्रात तयार झाली होत आहेत आणि अमावस्याला तिथं हजारोंची गर्दी होते, प्रसाद ह्या सगळ्या गोष्टी चालतात. पण जसं ह्यातली जी आपण म्हणतो सत्संग साधना, ही बाळूमामाची साधना कशी करावी? कारण काही लोक आहेत ते चुकीच्या पद्धतीने किंवा त्यांना त्यातला अनुभव नसतो.
चुकीचं, बरोबर.
ह्यातली जो आपण म्हणतो की सत्संग किंवा देवाचं नाम हे कसं पाहिजे किंवा का पद्धतीने घेतलं पाहिजे जर जास्त.
आता पहिला मुद्दा की मामांची मंदिरं भरपूर झालेली आहेत, त्या ठिकाणी अमावस्येच्या खूप गर्दी होतात. महत्वाचा मुद्दा असा आहे की अमावस्याची वारी ही आदमापूरची आहे. ती ज्याने बांधलेली मंदिर आहे त्या मंदिरावरची वारी नाही. देवानं अमावस्याला आदमापूरला बोलवलेलं आहे, मग आपण आदमापूरला पोचलो पाहिजे. तुम्हाला जर डॉक्टरनी बोलवलंय तर आपण डॉक्टरकडे गेलो पाहिजे.
नर्सकडे जाऊन उपयोग नाही किंवा एखाद्या कंपाऊंडरकडे उपयोग नाही. डॉक्टराचं बोलणं आहे ना, डॉक्टर बोलवलं ना, तो ट्रीटमेंट करणार आहे आपल्यावरती, तो आपल्याला गोळ्या औषध लिहून देणार आहे. तुम्ही इतर ठिकाणचा उपयोग होणार नाही. आमुष्याची वारी ही आमुष्याला आदमापूरलाच गेली पाहिजे, ही पहिला मुद्दा आहे. आणि देवाची साधनेच्या बाबतीत जर बोलायचं झालं, देवानं कुठलीच गुरु परंपरा सांगितलेली नाही, देवानं कुठलं नामस्मरण किंवा नामजपाची सांगितलेले नाही, देवानं धर्म सांगितलेला आहे. देवानं ह्या कलियुगामध्ये धर्माची पायाभरणी कशी केलेली आहे. देवानं सांगितलं माझ्या तीनच सेवा आहेत, आदमापूरची आमुष्याची वारी, त्याच्या शेळ्या मेंढ्याची सेवा आणि त्याच्या नावानं अन्नदान म्हणजे धर्म, या तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण याच्यामध्ये आता आम्ही जे आहे की बाबा ह्याच्यामध्ये आपलं चित्त शुद्ध झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी काय आहे की मामांचं जे नाव आहे ते आपण चित्तामध्ये सदैव घेतलं पाहिजे. मामानं सांगितलं, मग त्याच्यामध्ये साधनेचे प्रकार मामानं सांगितले. नीती धर्मानं वागशीला तर काय बी कमी पडू देणार नाही, इथं सत्यानं वागशीला तर चार दिवस सुखानं खाशीला, इथं चुकीनं वागशीला तर थोबाडीत खाशीला, इथं करशीला चाकरी तर खाशीला भाकरी, इथं करशीला सेवा तर खाशीला मेवा. या सगळ्या 5 वाक्यामध्ये मामानं अख्ख्या साधनेचं महत्व सांगितलेलं आहे. मग नीती धर्मानं वागण्यासाठी चित्त शुद्ध झालं पाहिजे, त्याच्यासाठी नामस्मरण झालं पाहिजे, त्यासाठी साधना झाली पाहिजे आणि ती साधना करणं गरजेचं आहे. सोपं आहे हो खूप. चालता चालता सुद्धा तुम्ही देवाचं माझ्या मामाचं नाव घेऊ शकता. आता उघड सांगतो, ओम नमो श्री सद्गुरु बाळू मामाय नमः हा नाम जप अखंड चालू ठेवावा, ह्यानं चित्त शुद्ध होईल आणि मामाची जवळीक साधली जाईल. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे, हरे माधवा हरे माधवा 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 हरे हरे हा नामजप आहे. हा 10 मिनिटांमध्ये 32 वेळा होतो. हा 2 नामजप करावेत आणि माणसानं स्वतःला मामाच्या जवळ न्यावं आणि हेच आताच्या येणाऱ्या काळामध्ये भयंकर परिस्थितीमध्ये आपल्याला तारणार आहे. ह्याने काय होणार आहे की जे आपलं विचार मनामध्ये जे वाईट विचार चालू आहेत, मी जर एखाद्या विषयी वाईट विचार केला ते सुद्धा पापच आहे.
बरोबर.
ठीक आहे. मग जर मुखामध्ये सदैव त्याचं नाव चालू आहे, चित्तामध्ये त्याचं नाव चालू आहे, मग तिसऱ्याचा विचार करण्याचा प्रश्नच मिळत नाही. त्याच्यानंतर जेवण करत असताना टीव्ही बघणं, मोबाईल बघणं बंद करावं. जेवताना सुद्धा मामाचंच नाव घेऊन जेवण करावं. जो मुखामध्ये गेलेला घास आहे ते अन्न राहणार नाही, तर तो प्रत्यक्ष महाप्रसाद तयार होईल आणि तो तुमच्या शरीरामध्ये जाईल. जसं आपण खातो तसं आपलं वागणं असतं. जे खूप मांसाहार करतात बघा, त्यांचं वागणं तामसिक असतं. का सांगतात की तुम्ही मांसाहार करू नका, का करू नका? तर सात्विक जेवण द्यावं, जेणे तुमची बुद्धी सात्विक होईल. आणि जर जेवण करत असताना तर तुम्ही देवाचं नाव घेत जेवलाय ना, तर ते अन्न सात्विक होणार, तो महाप्रसाद होणार आहे. ठीक आहे. ह्या महिलांना मला सांगणं असतं, स्वयंपाक बनवता टीव्ही बघणं, मोबाईल बघणं, मोबाईलला गाणी लावणं ते बंद करा. मामांचं नाव घेत स्वयंपाक करा. त्या स्वयंपाकामध्ये सुद्धा अमृताचं रस त्याच्यामध्ये येणार आहे. एक साधं उदाहरण सांगतो एका अर्ध्या मिनिटामध्ये. सत्यनारायण प्रसाद करत असताना अगदी पाणी आणि साखर असतंय, त्यात काही नसतंय, पण इतका पवित्र, इतका गोड लागतो, इतका स्वादिष्ट लागतो.
हं. बरोबर.
इथं घरामध्ये तूप, काजू, बदाम घालून केलेला गरा, तो शिरा इतका गोड लागत नाही इतका तो लागतो. का? त्या माऊलीच्या मनामध्ये विचार असतो, आज आमच्या इथं सत्यनारायण आहे, ब्राह्मण काका येतील, सत्यनारायणाला उशीर होईल, सत्यनारायण आहे, सत्यनारायण आहे. अहो मनामध्ये चालू आहे तिच्या सत्यनारायण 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 सत्यनारायण, आणि ती सगळा भाव त्या प्रसादामध्ये उतरतो आणि ते अतिशय पवित्र होतो. मग तो होत असेल, मग घरचं अन्न का पवित्र होणार नाही?
हं.
म्हणून या प्रकारे साधना करावी. आणि ज्याला शक्य आहे त्यांनी महिन्यात, वर्षातनं सव्वा महिना का होईना मामांच्या बकऱ्याची सेवा करावी, ही साधना आहे. आणि ज्याला शक्य नाही, मी तर म्हणतो प्रत्येकानं आमोशाची वारी आदमापूरला करावी. आदमापूरला जाणं आमोशाच्या वारीला, जगाच्या मालकाला, त्या स्वर्गातल्या देवाला भेटणं म्हणजे आपल्याला मिळायला रिचार्ज आहे. तो रिचार्ज जायचा, एक महिन्याचा मारायचा आणि माघारी यायचं, ह्या प्रकारची साधना लोकांनी करावी असं मला माझं मत आहे. आणि कुठल्याही बंधुगिरीच्या नादाला लागू नये.
एक महत्वाचा प्रश्न आहे की मी एक अशी उदाहरणं बघितलीत, म्हणजे आमच्या जवळचा एक चुलत भाऊ होता, तो मेंढराकडे गेला कोरोनात, पुन्हा त्यानं सेवा वाढवली, शिक्षण सोडलं, ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे अनेक लोक आहेत की ते जास्त पण आहारी जातात. ह्याबद्दल काय तुमचं मत आहे सगळ्या गोष्टी?
आता तुम्ही सगळ्यांना मग एक प्रश्न विचारला आणि मग सांगितलं की आता आम्हाला घरची काही आठवण येत नाही, आम्हाला आनंद मिळतोय. आज तुमची आमची जी धडपड आहे, नाही नाही,
म्हणजे मूळ प्रश्न काय की ते पुढे गेल्यानंतर त्यांच्या आई वडिलांची बेस तो कळलं की तुमच्या ध्यानात आलं तसं.
अगदी बरोबर, मला समजलं तुमचा प्रश्न, पण हा समजला मला, पण तुम्हाला त्याचा बेस तुम्हाला सांगायचा आहे.
हम्म,
हे म्हणतात की आज खूप आनंद वाटतोय, बरोबर आहे.
हम्म,
म्हणजे इथं आल्यावर कळलं की ह्यांना आनंद खरंच ह्याच्यामध्ये आहे. तुमची आमची ह्या सगळ्यांची धडपड जी आहे, जी पळापळ चालू आहे प्रपंचामध्ये, ती कशासाठी आहे? आनंदासाठीच आहे ना, सुखासाठीच आहे ना.
हम्म.
मग गाडी घेणं असेल, घोडं घेणं असेल, जे जे काही जे सुखासाठीच आहे, जे सुखासाठी, जे जो आनंद मिळावा आहे.
येस, संपत्ती केली काय
परंतु तो चिरकाल टिकणारा नाही, तो तात्पुरत्या स्वरूपाचा आहे.
विषय नाही.
पण तुमचे बंधू जे बकऱ्यामध्ये गेले आणि बकऱ्यामध्ये गेल्यानंतर त्यांना जी शांतता लाभली, जो आनंद मिळाला, तो त्यांना जाणीव झाली की अरे ह्याच्या पलीकडे आनंद कुठंच नाही, ही जाणीव त्यांना झाली.
हम्म, हम्म,
हा साहजिक आहे की त्यांनी घरच्या जबाबदाऱ्या झटकल्या, घरच्यांची फरफड सुरू झाली, हे मला मान्य आहे.
हम्म. येस.
परंतु त्यांच्या जीवनाचा मूळ हेतू त्यांना जर कळला की बाबा माझा हा हेतू हाच आहे आणि मलाच इथं सर्वस्व मिळालेलं आहे, मग त्यांना कोणी बदलू शकत नाही.
हम्म, हम्म.
कारण जेव्हा मनामध्ये जेव्हा एकदा ठसा,
मग आता ते 2 महिना थांबल्यानंतर पुन्हा 1 महिना घरी आल्यानंतर पुन्हा ऑर्डर येते रिटर्नची.
हो, आणि मी मग सांगितलं की मामा असा ना तेलावरती तवंग घेतो, कसं एरंडीचं तेल काढावं असं माणसाला निवडतो, तो देवाने त्याला निवडले, त्याला आपण काही करू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मला खात्रीने सांगतो, तो तुमचा बंधू जे आहे ते घरी आले आणि घरी जरी राहायचं म्हणले 2-3 महिने तर देव त्यांना झोपून सुद्धा देणार.
नाही, ते त्रास होतो.
हा, म्हणजे बघा, हे आता तुम्ही मला सांगितलं की त्रास होतोय, पण मी अगोदर सांगितलं त्याला देव सुद्धा झोपून देणार नाही, कारण देवाची इच्छा आहे की तू माझे बरं राहा, असं आहे. त्याच्यामुळे काय नाही, ज्याच्या वाट्याला तिथं प्रत्येकाला काम दिलंय देवानं. तुम्हाला योग्य संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिलं, तुम्ही ते प्रामाणिकपणे करत आहात. मला योग्य संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम दिलं, मी ते प्रामाणिकपणे केलं पाहिजे. इथं चालण्याचं काम दिलं त्यांनी ते चाललं पाहिजे. ह्यांना भजनाचं काम दिलं त्यांनी केलं पाहिजे. त्याला टाळ वाजवायचं काम त्यांनी, प्रत्येकाला देवानं काम वाटून दिलं आणि ते ते काम प्रामाणिक केलं पाहिजे. हीच देवाची सेवा आहे. तुमच्या बंधूला ते काम देवानं दिलं आणि ते प्रामाणिकपणे करतात, हे खरंच त्यांचं कौतुक आहे. त्यांच्याही चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे.